यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथे हृदयातील घाटीवर यशस्वी शस्त्रक्रिया अतिगंभीर रुग्णावर हृदयातील घाटीची मॅक्झोमा एक अतिगंभीर स्थितीत सी व्ही टी एस सर्जन डॉक्टर विशाल खंते यांनी केली नांदेड प्रतिनिधी नांदेड येथील रुग्ण फरजाना बेगम यांच्यावर अतिगंभीर रुग्णावर हृदयातील घाटीची बॅगझोमा यशस्वी शस्त्रक्रिया यशोदा हॉस्पिटल सिकंदराबाद येथील प्रख्यात सीव्ही टी सर्जन डॉक्टर विशाल खंते आणि त्यांच्या टीमने यशस्वीरित्या पार पाडत आहे आमच्याकडे दम घेऊन आली ठिकाणी दाखवून आणि टू डे करून डायग्नोसिस झाला की हार्ट मध्ये ट्युमर आहे पेशंट यंग आहे मला त्यांचं पूर्ण छाती काढून ऑपरेशन करायचं नव्हतं तर स्पेशल ऑपरेशन मिनिमल इन्व्हेजिव्ह कॅमेरानी केलेलं ऑपरेशन त्या कॅमेरा हार्टचं ऑपरेशन कॅमेरातून आम्ही हे ट्युमर काढलेलं आहे हे खूप असं रेअर पहिले गोष्ट तर हार्टचं ऑप ट्युमर हे खूप रेअर गोष्ट आहे त्यातल्या त्यात, त्यात। आ, ते कॅमेरानी काढणे नाही हे अजूनच रेअर सर्जरी आहे यशोदा हॉस्पिटल सिकंदराबादमध्ये मी डॉक्टर विशाल खान काम करतो तिथे येऊन त्यांनी हे ऑपरेशन करून घेतलं आहे आणि तुमच्यासमोर आज रिझल्ट आहे पूर्णपणे व्यवस्थित ते त्यांचे घरचे कामं करू शकतात आणि नॉर्मल जीवन जगू शकतात न्यू न्यू टेक्नॉलॉजीस आणि केलेले पेशंटचे कम्फर्ट इम्प्रूव्ह झालेले हे असे ऑपरेशन तुमच्यासमोर मिसेस आहे ना त्यांच्या हस्ते तर या आजाराचे लक्षणं काय असतं सर दम लागणे किंवा पॅरालिसिस येणे हे त्याचे पहिले लक्षण असते पेशंट एक फ्लोअर पण चढू शकत नाही